Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी वणी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आढळला तरुणाचा मृतदेह, परिसरात खळबळ. वणी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणाची ओळख योगेश दत्तू वाघमारे, राहणार पेठ, नाशिक अशी पटली आहे. मिळालेल्या माहितीनुसार योगेश वाघमारे हे 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून बेपत्ता होते. त्याबाबत कुटुंबियांनी पेठ पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. अखेर 2 दिवसानंतर 9 फेब्रुवारी रोजी त्यांचा मृतदेह सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी धामड्याच्या झाडाजवळ आढळून आला. योगेश वाघमारे यांचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविला आहे. सध्या वणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असली तरी मृत्यूच्या नेमक्या कारणाचा तपास सुरू आहे. मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याचा उलगडा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर होईल. सप्तशृंगी गड हा भाविकांचे श्रद्धास्थान असून मोठ्या प्रमाणावर भक्त येथे ये जा करतात. अशा ठिकाणी तरुणाचा मृतदेह आढळल्याने श्रद्धाळूंमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिकांमध्येही या घटनेबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वणी पोलीस करीत असून मृत्यूमागील कारण शोधण्यासाठी अधिक चौकशी सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.